तालुक्यातील दहिवद येथील नूतन माध्यमिक विद्यालयात 45व्या दोन दिवसीय तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाला सोमवारी 30 डिसेंबर उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन समारंभाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे हे होते, तर जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, बाजार समितीचे उपसभापती लक्ष्मीकांत पाटील, गट शिक्षणाधिकारी GS Surwadkar, जिल्हा परिषदेच्या सदस्या आरती पावरा, संस्थाध्यक्षा शकुंतला चव्हाण, गणित विज्ञान अध्यापक संघाचे जिल्हाध्यक्ष PZ Kuwar, तालुका अध्यक्ष निलेश देसले, मुख्याध्यापक संघाचे तालुका अध्यक्ष SN Borse, सचिव RN Pawar, शिक्षण विस्तार अधिकारी FK Gaikwad, EV Avhad, KD Bachhav, Sakri येथील पंचायत समिती सदस्य ललित सोनवणे, KD Bachhav, मुख्याध्यापक जोशी, कुरेशी आदी उपस्थित होते. SN Borse यांनी प्रास्ताविक, भानुदास चव्हाण यांनी सूत्रसंचालन केले. लक्ष्मीकांत पाटील यांनी आभार मानले. या विज्ञान प्रदर्शनात शाश्वत भविष्यासाठी अनुकूल विज्ञान व तंत्रज्ञान अशी विज्ञान प्रदर्शनाची मध्यवर्ती संकल्पना आहे. त्यासोबत कृषी, वाहतूक, पर्यायी ऊर्जा स्रोत आदी 6 उपविषय दिले आहेत. प्राथमिक गटातून 61 तर माध्यमिक गटातून 57 अशी 118 उपकरणे प्रदर्शनात मांडण्यात आली आहेत. तर 2 दिवसीय विज्ञान प्रदर्शनाचा उद्या मंगळवारी दुपारी समारोप होणार आहे. विजेत्या उपकरणांना पारितोषिके देऊन गौरविण्यात येणार आहे. माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल अध्यक्षस्थानी असतील. माध्यमिक शिक्षणाधिकारी मनीष पवार, प्राथमिक शिक्षणाधिकारी श्रीमती डॉक्टर किरण कुंवर, शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्या मंजुषा क्षीरसागर, गटविकास अधिकारी प्रदीप पवार, किविप्र संस्थेच्या कोषाध्यक्षा आशाताई रंधे, सचिव निशांत रंधे आदी उपस्थित राहणार आहेत.